येत आहेत. या प्रचार सभेत मला या ठिकाणी पाहून काही जणांना आश्चर्य वाटलं असणार आहे, पण मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की गेल्या एक वर्षापूर्वी मला वाटतं बाबासाहेबांचा वाढदिवस होता आणि त्या ठिकाणी बैलगाडा शर्यतचं आयोजन शेकाप पक्षाने केलं होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये धैर्यशील भैयांना प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी आमंत्रण दिलं होतं. आणि भैयासाहेब त्यावेळी फक्त इच्छुक होते, त्यांना माहीत सुद्धा नव्हतं की खासदारकीचं तिकीट त्यांना मिळणार आहे का, पक्षात त्यांना स्थान मिळणार आहे का, किंवा उद्याची निवडणूक ते लढणार आहेत का नाही लढणार आहेत हे त्यांना स्वतःलाही माहीत नव्हतं. आणि त्यावेळी त्यांनी बाबासाहेबांना म्हणण्यापेक्षा समोर उपस्थित जनतेला शब्द दिला होता की बाबासाहेबाला आमदार करणार. दिलेला शब्द पाळणारे मोहिते पाटील कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाची मी सून आहे म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे. जुने किस्से मी मागच्या इलेक्शनमध्ये ऐकले होते. आदरणीय आबासाहेबांची आणि आपल्या मोठ्या दादांची, विजयदादांची जोडी कामकाज करत असताना सतत दिसायची आणि त्यांनी कायम मैत्रीपूर्ण संबंध जोपासलेले होते. आणि हे संबंध जोपासत असताना काही काही वेळेस दादा काँग्रेसमध्ये होते आणि शेकापची कधी कधी युती पण व्हायची नाही आणि तशा परिस्थितीमध्ये सुद्धा दादा आबासाहेबांचीच साथ द्यायचे. आणि त्याचं कारण होतं की आबासाहेबांचं काम होतं आणि काम करणाऱ्या व्यक्तीला पाठबळ द्यायचं ही विजयदादांची कायमची मनोवृत्ती राहिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी अनेक किस्से ऐकले, त्याच्यामध्ये एक किस्सा मी असा ऐकला होता की शेकापची त्यावेळी युती नव्हती आणि दादा त्यावेळी मंत्री होते आणि विलासराव साहेब आणि विजयदादा आणि अजून कुठले तरी मोठे लोक एक दोन सगळे गाडीतनं एकत्र येत होते. लातूरची मोठी सभा झाली, त्याच्या पुढं मला वाटतं उस्मानाबादला सभा झाली आणि त्याच्या पुढची सभा ही सांगोल्याची होती. दादांनी गाडी थांबवली आणि त्या गाडीमधून सांगोला यायच्या आधी विजयदादा त्या गाडीतून उतरले. विलासराव साहेबांनी विचारलं, तुम्ही का उतरताय, पुढच्या सभेला तुम्ही का येत नाहीये? तर त्यांनी सांगितलं मला काहीतरी काम आहे आणि ते त्या सभेला गैरहजर राहिले. कारण एकच होतं की दादांचं आबासाहेबांचं काम होतं. मी जसं सांगितलं की जो व्यक्ती काम करतो त्याच्या पाठीशी उभं राहणं ही साथ कायम आबासाहेबांनी आणि विजयदादांना एकमेकांची दिलेली आहे आणि त्याच विजयदादांची सून आज या ठिकाणी साथ द्यायला उभी आहे.
जुनी जी कामाची नांदी होती तीच पुढच्या भविष्यामध्ये घडली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आजची ही निवडणूक महत्त्वाची आहे. जुने लोक या ठिकाणी बसलेले आहेत, सगळ्यांनी जुना काळ पाहिलेला आहे आणि जुन्या काळामध्ये हे जेव्हा सगळे लोक एकत्र यायचे तेव्हा कामं कशी व्हायची ती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मधल्या काळात जेव्हा ते विस्कळीत झाले, आता आपण त्याच्यातला पार्ट ए केलाय. मला सगळ्यांचे या ठिकाणी भैयासाहेबांची अर्धांगिनी म्हणून सगळ्यांची <clears throat> आभार मानायचे की गेल्या निवडणुकीमध्ये भाळवणी गटाने एकदम चांगलं काम भैयासाहेबांचं केलं आणि तुम्ही चांगलं काम केलं म्हणून आज दिल्लीमध्ये खासदार म्हणून भैयासाहेब त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मला दादांनी मगाशी विचारलं की भैयासाहेबांचा भाळवणी इथं दौरा झाला नाही, आभार दौरा सगळीकडे घेतला. मी त्यांना तेच समजून सांगत होते, म्हणलं आज भाळवणी गटाशी सगळ्यांचा रोजचा संबंध आहे मोहिते पाटील परिवाराचा. यातले अनेक जण सभासद आहेत कारखान्यावर, दोन्ही कारखान्यावर. बरीच जण इथून कामाला अकलूजला येतात. बऱ्याच जणांशी घरगुती संबंध हे 3 पिढ्यांचे राहिलेले आहेत. तुमच्याशी रोजचं उठणं बसणं आहे. पण फलटण आणि तिकडच्या त्या भागामध्ये थोडंसं भैयासाहेब नवीन पडतात आणि त्या लोकांकडनं पहिलं जाणं हे गरजेचं पडतं, कारण आपण नेहमीचे, आपण नेहमीच्या उठण्या बसण्यातले. त्याचसोबत दिल्लीची 2 अधिवेशनं एका पाठोपाठ आले. आत्ताच अनिकेत भैयांनी उल्लेख केला की पाण्याशी संदर्भात जी कमिटी आहे त्या कमिटीवर भैयासाहेबांनी त्याची निवड केली. ही निवड करत असताना सांगोल्या तालुक्याला आणि अनेक मतदारसंघातले जिथं जिथं पाण्याचे प्रश्न आहेत अशा ठिकाणी जो पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा शब्द दिला होता तो शब्द पाळण्यासाठी म्हणून त्या समितीवर जाणं गरजेचं होतं. आणि ह्या सगळ्या कामाच्या नादामध्ये इथं येणं राहून गेलं, पण राहून गेलं म्हणजे तुम्ही विसरून गेला नाही, तर तुम्ही नेहमीचे आणि तुमचं स्थान जे आहे तेच राहणार आहे. आणि जी आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत त्याच्या पूर्ततेमध्ये काम करत असताना आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या महायुतीच्या शासनामध्ये इलेक्शन झालेले नाही आहेत. एकही इलेक्शन न घेतल्यामुळं आज आपल्याला पंचायत समितीला सदस्य नाही आहेत, आज जिल्हा परिषदेवर आपले सदस्य नाही आहेत, जिथं जिथं नगर परिषद आहेत तिथल्या नगर परिषदांचे इलेक्शन झाले नाहीत तिथं सदस्य नाही आहेत. मग खासदारांनी गल्ली टू दिल्ली काम करावं लागतंय, त्याच्यामुळं 12-12 आणि 15-15 तास साहेब काम करत असल्यामुळं तुमच्या पर्यंत येणं होत नाहीये. पण लवकरच त्यांच्या जोडीला आज बाबासाहेबांसारखे आमदार हे आपण निवडून दिल्यानंतर सगळेच 6 तालुक्यातले आमदार असतील हे त्यांच्या जोडीला कामाला येणार आहेत आणि मग त्यांचा थोडासा भार हलका होईल आणि नक्कीच ते तुमच्यापर्यंत पोचतील. आपण पार्ट ए केलाय, मी मगाशीच सांगितलं. तुमच्या माहितीसाठी सांगते की खासदाराच्या इख्तियारीतले, म्हणजे आपला माणूस सगळीकडचे कामं आपले करून घेतो याचा अर्थ असा नाही की त्याच्या इख्तियारीत सगळी कामं बसतात. खासदाराच्या इख्तियारीत फक्त 3 कामं बसतात. एक रेल्वेचं काम, एक नॅशनल हायवेचं काम आणि तिसरं <clears throat> देशाची धोरणं ठरवण्याचं काम. खासदाराला जर काम करायचं असेल तर त्याच्या विचाराचा आमदार हा खाली निवडून यावा लागतो, त्याच्या विचारासोबत चालणारा आमदार निवडून यावा लागतो, तरच खासदार चांगल्या प्रकारे काम करू शकतो. आज जर भैयासाहेबांच्या विचाराचा आमदार ह्या सांगोला तालुक्यामध्ये नाही झाला तर भैयासाहेबांनी जे शब्द दिलेत ते सगळे शब्द त्यांना पुरे करता येणार नाही, ह्याचा आपल्याला विचार करावा लागेल. आज महाविकास आघाडीचं सरकार जर त्या ठिकाणी बसलं नाही तर आज आपले जे फंड आहेत ते सगळे फंड आपल्यापर्यंत पोचणार नाहीत, याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. आपण तालुक्याची निवडणूक आहे, आमदारकीची निवडणूक आहे म्हणून याच्याकडं पाहतोय, पण मला थोडासा जर पुढचा तुम्हाला